सशक्त भारत घडविण्यासाठी चारित्र्यवान पिढीची गरज, प्रमोद बिरादार. सिंधू महाविद्यालयातील फ्रेशर पार्टी उत्साहात संपन्न. देगलूर येथील Sindhu College of IT and Science येथे प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी फ्रेशर पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख वक्ते शिवव्याख्याते प्रमोद बिरादार म्हणाले की, सशक्त भारत घडविण्यासाठी चारित्र्यवान पिढीची गरज आहे, असं त्यांनी प्रतिपादन केलं. पुढे बोलताना ते म्हणाले, डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी 2020मध्ये भारत महासत्ता होण्याचं स्वप्न पाहिलं. आपला देश महासत्ता होणं निश्चितच गरजेचं आहे, परंतु त्याहीपेक्षा चारित्र्यवान पिढी निर्माण करणं काळाची गरज आहे. सशक्त भारत घडविण्यासाठी आपल्या देशाला चारित्र्यवान युवा पिढीची आवश्यकता आहे. आजचा तरुण चारित्र्यवान, शीलवान आणि धैर्यवान होणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. सिंधू महाविद्यालयात दरवर्षीप्रमाणे यंदाही BA, BCA, BCS, fashion design आणि पत्रकारिता आणि जनसंवाद या अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचा स्वागत करण्यासाठी फ्रेशर पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गुलाब पुष्प आणि पेन देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य गणेश जाधव, प्रमुख वक्ते प्रमोद बिरादार, संगणक विभाग प्रमुख मिलिंद राजूरकर, माजी प्राचार्य अभिनंदन सीताफुले आणि फॅशन डिझाईन विभाग प्रमुख प्राध्यापिका अनुराधा गंधारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्याख्यान, शेला पागोटे, नृत्य कौशल्यावर आधारित विविध कलागुणांचा आविष्काराचे सादर करण्यात आले. या सर्व कलागुणातून सर्वोत्कृष्ट कला सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यातून मिस्टर फ्रेशर आणि मिस फ्रेशर यांची निवड करण्यात आली. यामध्ये मिस्टर फ्रेशर म्हणून नागेश मेहत्रे तर मिस फ्रेशर ऐश्वर्या खांडेकर यांना विशेष पारितोषिक देऊन हा बहुमान देण्यात आला. तसेच महाविद्यालयाचे प्राध्यापक मिलिंद राजूरकर आणि प्राध्यापक सुरेंद्र खंडगावे यांचा विद्यार्थ्यांकडून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक अभिनंदन सीताफुले, प्राध्यापक मिलिंद राजूरकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य गणेश जाधव यांनी नवोदित विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या यशाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यार्थिनी नीतांजली केरले तर ऋतुजा जाधव, वैष्णवी झाडे आणि गायत्री कावळगड्डे यांनी सूत्रसंचलन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शेख यादुल, संघरत्न माणिक मोते, शेख रहीम, अजित बिरादार आदींनी परिश्रम घेतले.
यावेळी संस्थेचे सहसचिव अशोक दाचावार, प्राध्यापक सुनील वाघमारे, प्राध्यापक भीमराव दिपके, प्राध्यापक मारुती सोनकांबळे, प्राध्यापक सुरेंद्र खंडगावे, प्राध्यापक नामदेव बिजलीकर, प्राध्यापक मनीषा बोंतापल्ले, प्राध्यापक बाबू टेकाळे, प्राध्यापक मिलिंद वाघमारे, प्राध्यापक मनीषा बुन्नावार, गजानन महाजन, सौ मनीषा कळसकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. अतुल वाघमारेसह Mind Light media.